एकटं कशाला झोपलं तू इथं? हां, मम्मा नागावरली तुझ्यावर. मम्मा तिकडे झोपेली ना, आणि तू एकटंच इकडं का बरं झोपलं तू एकटं इकडं? हं? ते दोन पिल्लं, मम्मा तिकडे. हं? काय झालं तुला? मारलं? मारलं मम्माने? कधी दिनने मारलं? कोणी मारलं? अरे बाप, अरे बाप, कोणी मारलं सोना? हं? कोणी मारलं म्हणजे सोन्याला? कोणी मारलं म्हणजे सोन्याला ग सोन्याला, या सोन्याला ग सोन्याला. तर हे बघा किती क्यूट आहे. आणि ना हे सगळ्यात लहान आहे आणि खूप आघाव आहे, इतकं आघाव आहे. आणि ते गागतं पण इतकं छान, एकदम असे सूर ताल लावून गागतं. म्हणजे त्याच्या ओ मम्मी वाणीचे है ना. ओ का कुठे मम्मा? कुठे मम्मा? ओ एकटं पोपलं होतं ना तू? हम्म? एकटं पोपलं होतं, नकटं नकटं एकटं पोपलं. मम्मीने त्यांना सोडून, दीदीने त्यांना सोडून, आणि आता लगेच उठवून आता गागायला लागलं. हा काय सोन्या कुठे? ओ कोणाला शमत, कोणाला शमत? हा <laughs> ना गोड आहे का माझे पिल्ल, असे गोड गोड पिल्ल आहे, गोड गोड. क्वा क्वा जायचे मम्मा का? मग तू एकटी कशाला झोपली ती? हो हो. बाबा लय नख ये. हाय ना मम्मा, हाय ना मम्मा. झोपा आता मम्मा जवळ. हा हा झोपा, करा मस्त आहे आता. मम्मीनं सोडून दिला होता ना तुला गुड्डू?
खूप खूपच गोड गुड्डू आहे आणि क्यूट पण इतके आहे ना, एवढे एवढेच आहे, पण आपण असं काही काम करत असलं इकडं तिकडं आपल्याकडंच बघणार, टक लावून बघणार मस्त. खूप खूपच छान आहे. आणि त्यांना आम्हाला तर कोणालाच देऊशी वाटाना, पण त्यांना खूप जणं मागताय का आम्हाला द्या एक मांजरीचं पिल्लू एक. मग आता 3 पिल्लं आहे, आता बघू. अजून थोडेसे लहान आहे, म्हटलं थोडेसे अजून टणक होऊ द्या, म्हणजे दूध वगैरे पितील, थोडं खातील पितील आणि मग दिले तर काही हरकत नाही.